वयाच्या तीस वर्षानंतर हाडांचे काही त्रास उद्भवू नये यासाठी खालील सहा गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. जसजसे वय वाढत जाईल तसे तसे अनेक जणांची हाडे कमजोर व्हायला लागतात. म्हणूनच वय झाल्यानंतर महिला असेल किंवा पुरुष, हाडांचे त्रास जसे गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी यासारख्या समस्या उद्भवायला सुरुवात होते. वयाच्या तीस वर्षापर्यंत हाडांमध्ये नवीन नवीन पेशी तयार होण्याचे प्रमाण सुरूच असते. त्यानंतर ते हळूहळू कमी व्हायला लागते. म्हणून तीस वर्षाच्या नंतर हाडांची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. त्यात पहिले आहे व्हिटॅमिन डीची पूर्तता. आपल्या शरीरात हाडांच्या मजबूतीसाठी सर्वात जास्त गरज असते ती कॅल्शियमची आणि आपल्याला अन्नपदार्थामधून कॅल्शियम शोषून घेण्याचे काम हे व्हिटॅमिन डी करत असते. त्यामुळे व्हिटॅमिन डीचे महत्त्व खूप जास्त आहे. व्हिटॅमिन डीचे प्रमाण जर योग्य असेल तर शक्यतो हाडांचे कुठलेच त्रास होत नाही. सूर्यप्रकाशाची किरणे हा व्हिटॅमिन डीचा सर्वात मोठा स्रोत आहे. म्हणून सकाळच्या कोवळ्या उन्हात निदान पंधरा मिनिटं तरी बसावे. दुसरा महत्त्वाचा घटक आहे कॅल्शियमचे प्रमाण किती असावे. हाडांच्या मजबूतीसाठी आपल्या शरीरात मुबलक प्रमाणात कॅल्शियम असणे गरजेचे असते. लिंग, वय याचा विचार करून प्रत्येकाच्या शरीरात कॅल्शियमचे प्रमाण किती असावे हे आपण पाहू. महिलांमध्ये पुरुषांपेक्षा कॅल्शियमची जास्त आवश्यकता असते. महिलांमध्ये साधारण पन्नास वर्षपर्यंतच्या स्त्रियांमध्ये दररोज बाराशे मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते, तर पन्नास वर्षापर्यंत पुरुषांमध्ये हजार मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. तिसरा महत्त्वाचा घटक आहे की व्यायामाची आवश्यकता. नियमित व्यायाम करणाऱ्या व्यक्तीची आणि व्यायाम न करणाऱ्या व्यक्तीची तुलना केल्यास किंवा व्यक्ती व्यायाम नियमित करतो त्याची हाडे मजबूत असल्याचे आढळून येते. आपल्या दैनंदिन जीवन क्रियेमध्ये व्यायामाचा समावेश हा असायलाच हवा. म्हणजे जॉगिंग, धावणे, चालणे, वजन उचलणे यासारखे व्यायाम हळूहळू सुरू करून आपण आपली हाडे मजबूत करू शकतो. चौथा महत्त्वाचा घटक आहे धूम्रपान करू नये. धूम्रपान करणे हे तुमच्या हाडांना कमजोर करण्याचे एक मोठे कारण आहे. हे ऐकल्यावर तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण आतड्यांमधून जे कॅल्शियम शोषले जाते त्यामध्ये होण्याचे काम हे धूम्रपानामुळे होते. धूम्रपानामुळे हाडांमध्ये रक्तप्रवाह कमी होतो, त्यामुळे हाडांना पोषक तत्व, ऑक्सिजन मिळत नाही. जर तुम्हाला तुमच्या हाडांची काळजी असेल तर धूम्रपान, मद्यपान आजच बंद करा. शरीरातला पाचवा महत्त्वाचा घटक आहे की शरीराला आवश्यक ते प्रोटीन मिळाले पाहिजे. आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी प्रोटीनची आवश्यकता असते, म्हणून दैनंदिन जीवनातील आहारामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थांचा वापर केला पाहिजे. विविध प्रकारच्या डाळी, पनीर, सोयाबीन दूध यासारख्या पदार्थांचा तुम्ही आहारामध्ये समावेश करू शकता. सहावा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे लठ्ठपणा. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या हाडांना कुठलाही त्रास होऊ नये तर तुम्हाला तुमचे वजन नियंत्रणात ठेवणे खूप गरजेचे आहे, कारण आपल्या शरीराचा पूर्ण भार हा आपल्या पायांवर, पायांच्या सांध्यावर येतो. जर वजन जास्त असेल तर त्याचा हाडांना त्रास होतो, म्हणून वजन नियंत्रणात ठेवणे अतिशय गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.